कराड शहरातील बसस्थानक परिसरात घडलेल्या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मोबाईल शॉपीमध्ये चप्पल न काढता गेलेल्या ग्राहकाला मोठा फटका बसला. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून ग्राहक अखिलेश नलवडे या तरुणाचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणात एकाला ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तीन दिवसांपूर्वी ग्राहक अखिलेशनं एका मोबाईल शॉपीतून नवीन मोबाईल खरेदी केला होता. मात्र त्या मोबाईलचा कॅमेरा व्यवस्थित काम करत नसल्यानं तो आणि त्याचे दोन मित्र दुकानात तक्रार करण्यासाठी गेले होते. त्याचवेळी दुकानात फरशी पुसण्याचे काम सुरू होते. ग्राहक अखिलेश चप्पल न काढता दुकानात गेल्यानं फरशीवर चिखल पडला आणि त्यावरून वाद निर्माण झाला. या वादात धक्काबुक्की झाली आणि अखिलेश जमिनीवर जोरात आपटला. त्याला तातडीने कराड उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कराड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक चौकशीत या प्रकरणात अझीम मुल्ला या युवकाचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. या घटनेची पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान अखिलेशच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेनं परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.